राज्य मागासवर्ग आयोगाच्या सूचनेप्रमाणे जिल्ह्यात 23 ते 31 जानेवारी 2024 या कालावधीत मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे प्रत्येक गावात जाऊन घरनिहाय सर्वेक्षण करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी सर्वेक्षणासाठी येणाऱ्या प्रगणक व पर्यवेक्षक यांना माहिती देऊन सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्ह्यात मराठा समाज व खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणासाठी प्रशासनाच्या वतीने 6473 प्रगणक तर 458 पर्यवेक्षक यांची नियुक्ती केलेली आहे. हे प्रत्येक गावात व प्रत्येक घरी जाऊन सर्वेक्षण करणार आहेत. प्रशासनाने नियुक्त केलेले पर्यवेक्षक व प्रगणक सर्वेक्षणासाठी घरी आल्यानंतर नागरिकांनी त्यांना सहकार्य करणे आवश्यक आहे. तालुकानिहाय प्रगणक पर्यवेक्षक यांच्या संख्येमध्ये उत्तर सोलापूर 231 16, बार्शी 921 56, दक्षिण सोलापूर 344 24, अक्कलकोट 582 39, पंढरपूर 1150 74, मोहोळ 525 37, माढा 698 51, करमाळा 534, मंगळवेढा 499 42, सांगोला 450 32, माळशिरस 573 53 असे असल्याचे सांगण्यात आले आहे.